मग हे होय आमची बुड्डी ना, आम्ही सगळे चाललो तारण्या महादेवाले.
तर मग निघला आम्ही घरून महादेवाले जायसाठी. तर आमची गँग होती चौघ. तर मग पोचला आम्ही नदीवर. मग नदीवर म्हणलं तिथचा बी थोडा व्हिडिओ बनवून टाका बढियापैकी. मग निघला आम्ही तिथून पण रो रो. तर मग पोचला आम्ही मग तारण्याच्या महादेवात. तर मग म्हणला तिथचा बी थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणला. मग गेला सामने वामने. तर मग होते तिथं ह्या वगैरे बढियापैकी. मग ते मग मग अजून हे सामनेचा व्हिडिओ अजून बनवून टाका म्हणून ते इकडं गट्टेवाले. तर मग होतं इकडे सेलच्या दुकान. तर मग म्हणला इकडे हिचा थोडा व्हिडिओ बनवून टाका, दहा रुपये सेलवाला. बहुत सामान होता वाला दुकान त्याच्या घेतला. मग इकडं आलो चिवड्यावाल्याकडं. मग तिकडे मला उपासाचा होता, मग थोडं बाक मग चपला वपलाचा थोडा दुकान आहे, घेऊन टाक इकडं कपडे वपडे. इकडला थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणला. मग आले इकडं होते अजून खेल भांडणे दुकान, त्याच्या इकडे साबुदाणा. मग म्हणला साबुदाणा दाबून द्या म्हणला, होता फ्रीचा तर मग कायले सोडायचा. मग घेतला तिथून आम्ही ना हे पण तिथच्या. आणि मग निघला अजून तिकडं. मग वरता जा आले स्टॅमिना झाल्यावर चालला तिकडं वरता. मग म्हणलं थोडा वरचा बी व्हिडिओ बनवून टाका म्हणला बढियापैकी. मग निघलो ना आम्ही त्याच्या बी मग व्हिडिओ बनवत बनवत वरता होते. मग मग होती आपली गँग मांग, मग गँगचा बी व्हिडिओ बनवून टाकावा बढियापैकी. मग त्याच्याही घेतला व्हिडिओ, चाललो ना वरता. तर निघला मग तिथून मी आम्ही मग वरता जायले जंगलात होतो ना मग वरता. मग म्हणलं चालला व्हिडिओ बनवत बनवत वरती बी वरचाही घेऊन घ्या बा म्हणला थोडा बहुत. निघला मग गँग होती आपल्या मागं, आपण जात होतो ना सामने व्हिडिओ बनवत बनवत. गडावर चालू होता चढणं, व्हिडिओ बनवून टाकावा थोडा थोडा जावा. मग आपण व्हिडिओ बनवतच.
इकडं होता गणपती बाप्पा वरता. चालला मग व्हिडिओ बनवत बनवत. इकडं गणपती गणपती होती. मग इथून थोडं दाखवून द्या म्हणला इकडं बी. चालला मग इकडं दाखवून द्यायला. मग चालला मग अजून वरती व्हिडिओ बनव बनव म्हणजे. तर मग ला वरतं झाले तर मग म्हणलं अजून व्हिडिओ बनवून टाकावा म्हणला थोडा थोडा. भाऊ मस्त चष्मा लावून होता बढिया कडकमध्ये, बहुत मस्त दिसत होता. मग चालला आम्ही वरून बहुत वर काढतो, बहुत वरत होता. आता येवाले काही खाली नव्हता महादेव, ओल्या बसून होता वरत. हे आले काही खाली नाही, जाणं चालूच होता चढणं. व्हिडिओ बनवला होता बहुत लांबा आम्ही ना. मग चालला बनवत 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 वरता. ते गाणे वाणे काही म्हणत होते लोक. आम्ही जात होतो नाचते असते. का होता उभा पाहिलं तर इकडं मोबाईल. मग ती होती गँग. मग इच्छा थोडा व्हिडिओ बनवून टाका. मग बनवला इच्छा व्हिडिओ. तर मग इथं काही सांगता येत नाही बरोबर. गेला वर तर वर तर गेला. मग म्हणलं पुरा ऐकूनही थोडा पोचलो ना आम्ही मग वर. तर मग आपली गँग होती. मग म्हणलं थोडंसं वरच्या बी व्हिडिओ बनवून टाका म्हणलो. मग तिथूनही थोडा व्हिडिओ बनवला. मग इकडे जंगला वंगलातला थोडा दाखवून द्या म्हणलो. इकडं होता तलाव. मग ते मग त्याचा बी थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणला. आणि ते स्लो याच्यामध्ये होता तर मग म्हणलं आव्या मग या सोबती होतो. आणि मग इथून इकडलाही थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणून इकडलाही दाखवला थोडा. मग इकडूनही दाखवून द्या म्हणलं. पब्लिक बहुत होती वरतं. मग इकडलाही व्हिडिओ बनवून टाका म्हणलं कडकमध्ये. ते इकडे चालू होता डॅन्स कडकमध्ये का. तर मग हा हो मी आणि हे पुरी होय आपली गँग इकडं आहे साईडले. हा होय तुषार पार्टनर आपला. हा इकडं होती मग हे गँग बाकी तिकडं हर्षल वगैरे, अविनाश, राहुल, पुरी गँगच होती आपली. तर मग आपला बी व्हिडिओ बनवून टाका म्हणलं थोडा. इकडून तिकडूनही दाखवून द्या म्हणलं पूर्ण. इकडे चालू होता डॅन्स कडक. हे आपण मग म्हणलं इकडेही दाखवून द्या अजून पुन्हा बढिया व्हिडिओमध्ये. गणपत भाऊ आय करत होता.
तर मग निघला आम्ही खालतं जेवासाठी. तर म्हणला खालच्या बी थोडा व्हिडिओ खालतं पासून खा वरतून दाखवून द्या म्हणला. खालतून बहुत लहान लहान दिसत, बहुत वरतं होतो ना आम्ही. मला खालच्या व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. लोक जात होते खालतं, आम्ही होतो ना वरतं, आम्ही निघलो होतो ना. म्हणलं खालच्या व्हिडिओ बनवून टाका, थोडा दाखवून द्या म्हणलो. खालच्या बी झूम करून बढियापैकी बहुत दिसत होता. मग चाललो ना आम्ही व्हिडिओ बनवत बनवत. हा सेल्फी स्टिकवाला कोण आहे तर माहीत नाही. दाखवा इकडेही दाखवून द्या आम्हाला थोडा. आता खालतं चाललो ना तर मग काय वरतं यायचं नाही. भाऊ येत होता इकडून, काका वगैरे बढिया. निघलो ना आम्ही. मग भाऊ काढतो सेल्फी तिथं. तर मग म्हणलं इकडला चालला. मग आता आम्ही जात होतो खालतं. जाता जाता मग अजून व्हिडिओ बनवून टाका म्हणला बढियापैकी. मग त्याच्या दाखवला तिकडं होता. मग थोडं शूटिंग घेऊन घ्यावं इकडली बी आणि निघावं म्हणला मग खालतं. मग आलो खालतं, पोट्टे म्हणत पुरे लाल झालो म्हणत उन्हीनं. तर मग घेतले आम्ही ना लस्सी बढिया कडक, म्हणजे पोट्टे झाले म्हणे उन्हीनं गरम. तर भाऊ एक हा मोठा घोड्या होता लहान पोरामध्ये. तर मग घेतले आम्ही ना पिंगार हर्षाना मग दहा रुपयाचे मारे हात होते. दाखव दाखव गणपत भाऊ तुम्ही इकडं ना राहुल दाखवत होता हात वर. तर मग आलो ना आम्ही पाडण्या का. मग पाडण्या का चालू होते मस्त झुले, दोन तीन चालू होते. मला आमचाही मन होत होता झुलाच्या, पण मग म्हणला आम्ही नाही झुलावा, कारण का आम्हाला येत होता बहुत चक्कर. मग आम्ही काही झुलला. आला आम्ही जिलेबीवाल्याच्या दुकानात. मग जिलेबीवाल्या दुकानात जिलेबी घेतली खोव्याची बढ्यापैकी. आणि मग होते काही उपासवाले आमच्यात, तर मग घेतली जिलेबी, निघलो. ते वय आपली आजी. अहो मी बंदुकीच्या चालू होता, तर म्हणलं घेतला दहाचे चार चान्स, तर मग मारून पहा मला निशाणा तर लागला. मग अहो मी अजून मग चालला इकडं हिंडत होतो ना मी इकडून तिकडं, का करून खाल टाइमपास काही होता नाही. मग म्हणलं टाइमपास करावा इकडं, हिंडत होतो ना. मा सोबती कॅमेरामॅन दाखवत होता आपल्याला बी. मग निघलो ना आम्ही इकडं जाले वरती. ते होय आपली गँग. तर भाऊ म्हणे आपला बहुत फॅन आहे म्हणे. तर मग भाऊ भेटला एक, मग त्याचाही व्हिडिओ. तर मग येऊन आम्ही अजून मग अजून म्हणलं आपला बी अजून व्हिडिओ बनवा. तर मग येऊ आपली गँग पुरी. तर भाऊ म्हणे आपल्याला ओळखतो म्हणे. मग त्याच्याबरोबर बी घेतला व्हिडिओ. आम्ही तिथून बी फिराले जात होतो न हिंडत हिंडत बढ्या मजा करत. इकडं होती बम गर्दी, तर म्हणलं चला बा इकडला बी व्हिडिओ बनवतो. मग भाऊ भेटला आपला, कुणाल भाऊ की भेटला. म्हणलं त्यालाही भेटून घ्यावा थोडा, त्याचाही व्हिडिओ बनवून टाकला.
मग हे आपले प्लेयर तर आहेतच. संतोष भाऊ लागली होती बहुत ताण, तर मग म्हणलं संतोष भाऊ पाणी पिऊन घ्यावा म्हणलं. बड्यापैकी होतं चालू होता टाक्यातला पाणी. मग हा पोंगेवाला होता अविनाश. मग म्हणलं पाणी वाणी प्यावा आणि चाला. आता मग म्हणलं विहिरीवर बसला, थोडा रिलॅक्स घेतला. रिलॅक्स घेऊन म्हणे बहुत हिंडले होते, बहुत थकले होते, बहुत ते हिंडू हिंडू. तर बड्या थांबला मग तिथं. मग पुरी गँग होती आपली, बसली विहिरीवर. मग विहिरीवर थांबला पुरी गँग. मग राहुल खात होता साबुदाणा. म्हणलं घेतला इकडं साबुदाणा होता वाटत, तर म्हणलं अजून स्टॅमिना भरून टाकावा अंदर. तर हे आपली गँग होय पुरी, पोट्टे पुरे वडकीचे होते आपल्या. तर म्हणलं याच्या व्हिडिओ बनवून टाकावा कडकमध्ये. मग चालू होता साबुदाणा वाबुदाणा खाना. होय आपला शंकर भाऊ तर म्हणलं खरा थोडासा खाऊन घेतो म्हणे साबुदाणा खाऊन झाल्यावर. मग साबुदाणा घेतला, चकना खाल्ला. मग निघला अजून आम्ही जावाले. मग निघलो फिरायला तिकडं अजून. तर मग चाललो इकडून. मग इकडं होते नाश्त्याचं दुकान. मग नाश्त्याच्या दुकाना.